नमस्कार सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत पाहुयात आजच्या ठळक घडामोडी सतरा ते सत्तावीस जानेवारी दरम्यान सांगलीत पार पडणाऱ्या श्रीरामकथा आणि नामसंकीर्तन सोहळ्याच्या नियोजनासंदर्भात मनोहरजी सारडा यांच्या निवासस्थानी सोहळा समितीमधील विविध विभागांच्या प्रमुखांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच पार पडली आहे पाहूया काम करणारे सगळेच आहेत ट्रान्सपोर्ट ऑफिस असोसिएशनचे अध्यक्ष सुरेंद्र आहे तुमच्या बरोबर दहा बारा जण आहेत अशा लोकांना एका फोनवर बोलवल्यानंतर ह्या सगळ्यांनी होकार दिला मग कसं आहे की कोणतंही काम करत असताना संकल्प सत्य पाहिजे आणि त्याचा दाता परमेश्वर आहे तो जगाचा ब्रह्मांड नाही लक्षात ठेवा त्यांनी देखील गेली चाळीस वर्ष वेगवेगळ्या माध्यमातन्या जवळजवळ अनेक कार्यक्रम करण्यामध्ये परमेश्वराची साक्षात मारुती साथ मिळालेली आहे पुन्हा आपल्या सांगलीमध्ये श्री व नामसंकीर्तन सोहळा हा सुसंपन्न होता या कार्यक्रमाची तारीख सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी सतरा तारखेला ध्वजारोहण हो। आणि त्याच दिवशी रात्री कीर्तन ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला अनेक संत महंत अनेक राजकीय मंडळी देखील आणि खास करून संभाजीराव भिडेपूरजी यांच्या उपस्थितीत हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे त्याच दिवशी देवस्थापना होणार त्याच दिवशी पुन्हा रात्री एक कीर्तन होणार कीर्तन सेवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा अठरा तारखेला सकाळी साडेआठ ते अकरा या वेळेमध्ये राम मंदिरपासून आपल्या या मंडपपर्यंत शोभायात्रा कलशयात्राचा कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमामध्ये सांगली जिल्ह्यातील परिसरातील सर्व जाती धर्माच्या सर्व थरातील गरीब श्रीमंत कोणी असून सर्व मंडळाचे सर्व सेवाभावी संस्थाचे अनेक लोक त्यामध्ये सहभागी होणार आहेत एक सांगली भगवं करायचा आहे पहिलाच वर्ष आहे जे अयोध्यामधील राम मंदिरला रा एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्याचा प्रथम वर्धापन दिवस म्हणून हो देखील आपण तो साजरा करतो या दिवशी सगळ्या प्रकारचे वाद्य असतील हाती घोडे ऊट वगैरे सगळे असतील तू या कार्यक्रमाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्या दिवशी सकाळीच दीप्रज्जलन करून दुपारी अडीच ते सहा या वेळेमध्ये श्रीरामकथेचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे वीस तारखेला जन्म बावीस तारखेला राम विवाह सोहळा आणि सव्वीस तारखेला रामराजाभिषद हो असे हे तिन्ही कार्यक्रम त्यावेळेस मी संपन्न या कार्यक्रमामध्ये अनेकांनी भाग घेतलेला आहे आणि सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे त्याला दाद द्यायला सुरुवात केली आहे त्याचाच एक म्हणून आज आपल्या इथं एक मीटिंग झाली की त्या मिटिंगमध्ये सर्वांनी अगदी उत्स्फूर्तपणे साथ दिली आणि हा कार्यक्रम अत्यंत जोरात हटामाटात करायचा नक्की केलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये आमच्या इथं परमपूज्य श्री समाधान महाराज शर्मा यांच्या श्रीमुखातून जिथं रामकथेचं आयोजन होणार त्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून आमचे मोहनजी साहेब आहेत आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोदजी महालो जयसिंगपूर समृद्धी ग्रुपचे आहेत वेग त्याही शिवाय या कार्यक्रमाचं मुख्य पद जे आहे ते गुलशनबाई अग्रवाल जे बेदानाचे मोठे व्यापारी आहेत त्यांना ते पद मिळालेलं एकंदरीत हा कार्यक्रम जोरात सुसंपन्न व्हावा सर्व लोकांनी यामध्ये सहभाग घ्यावा की जेणेकरून या कार्यक्रमाचा आनंद सगळ्या लोकांना मिळावा याकरता आम्ही सर्व भाविकांना खास करून मित्र परिवाराला सांगली जिल्ह्यातील प्रत्येक थरातील व्यक्तीला विनंती करतो की आपण आपल्या भागामध्ये याचा प्रचार व प्रसार करावा जेणेकरून अकरा दिवस ह्या कार्यक्रमाचा सगळ्यांना लाभ मिळेल